नाही.
अहो, काय म्हणावं ते?
चिंता करू नकोस, काही म्हणायची गरज नाही.
अहो, पण जो घडला तो प्रकार.
म्हणू दे आपल्याला काय करायचं.
चंद्रदेवाला घडलेल्या गोष्टीचा जाब विचारण्यासाठी आम्ही इथं आलो. आलेल्याची जाणीव करून द्यावी. कोण चंद्रदेव?
प्रजापती दक्ष आमचे श्वसूर जामात प्रणाम करतो.
कल्याण
आशीर्वाद सदोदित पृष्ठभाग.
मंगलमय आशीर्वाद.
अहो या.
स्वागत. प्रजापती या उभे का? ओ बसा बसा.
नाट्यरसिको, आमचे परंपरे.
उभे का?
बसण्यासाठी विनवणी करता, हे आदरातिथ्य तुम्ही करता, याचा अनादर मी केव्हाही करणार नाही.
होय.
पण मनाच्या ठिकाणी जो माझा संभ्रम आहे तो संभ्रम ज्यावेळी दूर होईल त्याच वेळी या आसनाचा स्वीकार मी करणार आहे.
काय? प्रजापती, तुम्ही आमचे श्वसूर आहात, आम्ही आपले जामाता आहोत. प्रश्न मला संभ्रम निर्माण करतोय.
हा,
असा कोणता प्रश्न ऐकूया?
एकच प्रश्न आहे. कदाचित जे काही घडलंय याची पूर्ण कल्पना तुम्हाला आहे आणि याच्या पुढे काय घडणार आहे याची सुद्धा कल्पना तुम्हाला, तरी सुद्धा
काय?
तुम्हाला काही माहित नाही असं आवाहन तुम्ही आम्हाला प्रतिप्रश्न केला. मग संभ्रम तुमचा मी दूर करणारच आहे.
हो.
मी जो इथं आलोय तो हक्कासाठी, न्यायासाठी माझं आगमन इथं झालेलं आहे.
हक्क, न्याय, बोलण्याचा मलिदा कोणता?
एकच हिला आपण ओळखता होय ना?
होय.
नात्यानं तुमची कोण होय ना?
बायको.
ही तुमची नात्यानं पत्नी, तुम्ही नात्यानं पती.
हा. होय.
मग चंद्रदेव मला सांगा, पती धर्म काय सांग?
काय? पती धर्म काय सांगतो? हा तुमचा प्रश्न.
हो.
म्हणजे तुम्हाला असं